नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, येत्या गुरुवारी गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्तानेच मी श्री गुरुचरित्रातील आज 18वा अध्याय घेणार आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सुख समृद्धी आणि शांती देणारा असा हा 18वा अध्याय आहे. श्री गुरुचरित्राध्याय 18वा. गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जया सिद्धमुनी तू तारक भवानी, सुधारसामुचे श्रवणी पूर्ण केले दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकता न ध्याये माझे मन, काक्षित होते अंतःकरण कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्त नव्हे अंतःकरणी कथा अमृत संजीवनी अनेक निरोपावे दातारा. येणे परिसिद्धासी विनवी शिष्य भक्तासी, माथा लावोनी चरणासी कृपा भाकी तया वेळी. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी, सांगत असे विस्तारुनी ऐका श्रोते एकचित्ते. ऐका शिष्य शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरु श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी चेतन जाहले परियेसी, गुरुचरित्र अद्यतेसी. स्मरण जाहले अवधारी, भिल्लवडी स्थान महिमा निरोपला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते. कवचित काळ तये स्थानी श्री गुरु होती गोप्येनी, प्रकट जाहले म्हणोनी पुढे निघाले परियेसा.
वरुण संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत. श्री गुरु आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्ण तटाकांत, श्री गुरु तीर्थ पावन करीत. पंचगंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वादश शब्दे. अनुपम तीर्थ मनोहर, जैसे अविमुक्त काशीपुर. पर्याग समान तीर्थ थोर, म्हणून राहिले पर्येसा. कुरवपूर ग्राम गहन, कुरुक्षेत्री तेची जाण. पंचगंगा संगम कृष्णा अत्युत्तम पर्येसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य, तयाहून अधिक असे जाण. तीर्थ असती अगण्य, म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीरी, प्रख्यात असे पुराणातर. पाच नामे आहे ती थोर, सांगेन ऐका एक चित्ते. शिवभद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती. पंचगंगा असे ख्याती, महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा, आली कृष्णेची या संगा. पर्यागाहुनी चांगा. संगमस्थान मनोहर, अमरपूर म्हणजे ग्राम. स्थान असे अनुपम्य, जैसा पर्याग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर, प्रत्यक्ष जाना कल्पतरू. देव असे अमरेश्वरू, तया संगमा षटगुळी. जैसी वाराणसीपुरी, गंगा भागीरथी तिरी. पंचनदी संगम थोरी, तत्समान पर्येसा. अमरेश्वर सन्निधानी, आहेत 64 योगिनी. शक्तितीर्थ निर्गुणी, प्रख्यात असे पर्येसा. अमरेश्वर लिंग बरवे, त्यासी वदुनी स्वभावे. पूजिता नर अमर होय, विश्वनाथ तोची जाना. पर्यागी करिता माघ स्नान, जे पुण्य होय साधन. शतगुण होय तयाहून, एक स्नान परियेसा. सहज नदी संगमात, पर्याग समान असे ख्यात. अमरेश्वर परब्रह्म वस्तू.
तया स्थानी वासासे या कारणे तये स्थानी कोटी तीर्थ असती निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थ ख्यात जाना तया कृष्ण तटाकात. उत्तर देशी असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा. शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पाप दूर. औदुंबर सुनुमुखेसी तिन्ही तीर्थ परियेसी. एकानंतर एक धनुषी तीर्थ असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात पर्याग तीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थ असती अपरंपार सांगता असता विस्तार. या कारणे श्रीपाद गुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वेणी नदी दोनी पंचगंगा मिळोनी सप्तनदी संगम सगुनी. काय सांगू महिमा त्यांची. ब्रह्महत्यादी महापातके जाळून जाती स्नान एके. ऐसे सिद्ध स्थान निके सकळ भीष्ट होय तेथे. काय सांगू त्यांची महिमा अनिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबर गौम्य होनी अगोचुर. राहिले श्री गुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थख्यात. राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले जाना. म्हणून प्रकट जाहले जाना. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरपुरा ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेद अभ्यासक. त्यांची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी.
सुशीन असे तो ब्राह्मण शुक्ल भिक्षा करी आपण, कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे वेल उन्नत, शेंगा निघती नित्य बहुत, त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी त्या ब्राह्मणासी वर न मिळे परियेसी, तया शेंगा ते राधोनी हर्षी दिवस कर्मी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याचकपणे उदर भरी, पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्रीगुरु एके दिवशी तया विप्रमंदिरासी गेले आपण वर्तता श्रीगुरु एके दिवसी तया विप्रमंदिरासी गेले आपण भिक्षेसी, नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरुसी पूजा करीतो षोडाक्षी, घेवडा शेंगा बहुवसी केली होती पत्रशाखा. भिक्षा करोनी ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी, गेले तुझे दारिद्र्यदोषी म्हणून निघती तया वेळी. तया विप्राचे गृहात जो का होता वेल उन्नत, घेवडा नाम विख्यात, अंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाड मूळ श्री गुरुमूर्ती छेदती तत्काळ, टाकुनी देती परिबळे गेले आपण संगमासी. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी, म्हणती पहा हो दैवबळी कैसे अदृष्ट आपले. आम्ही तया यतेश्वरासी काय उपद्रव केला त्यासी, आमुचा ग्रास छेदोनी कैसी टाकोनी दिला भूमीवर. ऐसे परी तो नारी दुःख करी नाना परी, पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तये वेळी जे जे होणार जया काळी, निर्माण करी चंद्रमोळी तया अधीन विश्वजान. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लया कारण, पिंपलिकादी स्थूळ जीवन समस्त आहार पुरवीत असे.
आयुरन्य परशती ऐसे बोले वेदश्रुती. पंचानन आहार हसती केवी करी प्रत्यय. 84 लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तासी निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एक दृष्टी करोनी पोषिती हे सर्व सृष्टी. आपले आर्जव बरवे ओखटी तैसे फळ आपणासी. सुकृत अथवा दुष्कृत जाण आपले आपणच भोगणे पुढल्यावरी काय बोल. आपले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले तेची भक्षणे कवनावरी बोल सांगे. बोल ठेविसी यतेश्वरासी आपले आर्जव न विचारिसी. ग्रास हरितला म्हणसी अविद्या सागरी बुडून. तो तारक आम्हासी म्हणूनी आला भिक्षेसी. नेले आमुचे दारिद्र्य दोषी तोची तारील आमुते. येणे परी स्त्रियेसी संभाषी विप्र परियेसी तोची तारील आमुते. परियेसी काढून वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी.
आपल्या कसं करायचं?
तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी. काढू म्हणूनी द्विजवरी खणिता झाला तया वेळी. काढिता वेल मुळासी लाधला कुंभ निधानेसी. आनंद जाहला बहुवसी घेऊनी गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतेश्वर आम्हा प्रसन्न जाहले. म्हणूनी या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगेश्वर होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाओनी संगम श्री गुरुसी पूजा करीती बहुवसी. वृत्तांत सांगती तयासी तया वेळी परियेसा.
श्री गुरु म्हणती तयासी, तुम्ही न सांगणे ते वेळी परियेसी. श्री गुरु म्हणती तयासी, तुम्ही न सांगणे कवनासी. प्रकट करता आम्हासी, नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी, सांगे श्री गुरु परियेसा. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी, पुत्र पौत्र नांदाल. ऐसा वर लाधोन गेली वनिता तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा असे दान, दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होय श्री गुरु कृपा, त्यासी कैचे दैन्य पाप. कल्पवृक्ष आश्रय करिता बाप्पा, दैन्य कैचे तया घरी. दैव उना असेल जो नरू, त्याने आसरावा श्री गुरु. तोची उतरेल पैल्य पारू, पूज्य होय सकळिकांसी. जो कोणी भजेल श्री गुरु, त्यासी लाधेल इह परू. अखंड लक्ष्मी त्याचे घरी, अष्टैश्वर्य नांदती. सिद्ध मने नामधारकासी, श्री गुरु महिमा असे ऐसी. भजावे तुम्ही मनोमानसी, कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमार, सांगे श्री गुरुचरित्र विस्तार. पुढील कथामृतसार, ऐका श्रोते एक चित्ते. यति श्री गुरुचरित्रामृत परमकथाकल्प. सिद्ध मने नामधारकासी, श्री गुरु महिमा असे ऐसी. भजावे तुम्ही मनोमानसी, कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमार, सांगे श्री गुरुचरित्र विस्तार. पुढील कथामृतसार, ऐका श्रोते एक चित्ते. यति श्री गुरुचरित्रामृत परमकथाकल्पोत्तरे नरसिंह सरस्वते पात्योपाख्याने सिद्धनामधारका संवादे अमरापूर महिमान द्विजदैन्यहरण नाम अष्टोदशाध्याय. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती श्री दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. शुभं भवतु. झालेली सेवा मी श्री गुरुचरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.